तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असणार की आजचा व्हिडिओ हा कशा संबंधित आहे, आजचा ब्लॉग हा कशा संबंधित आहे. तर आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे. ये हिप हिप हुर्रे. तर भाई आपला चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झालेला आहे. मॉनिटाईज म्हणजे याचा अर्थ काय, आता बरेचसे लोक असतील ज्यांना कळणार नाही, असे पण आपले सबस्क्रायबर असू शकतात. सो नेवर नो. तर आपण त्यांना सुद्धा ही माहिती देऊ की मॉनिटाईज म्हणजे आता इथून पुढे जे व्ह्यूज वगैरे येतील किंवा ॲड्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील ब्लॉग्सच्या दरम्यान, तर त्याचे आपल्याला थोडेफार थोडेफार फुल ना फुलाची पाकळी काय ते पैसे यायला सुरुवात होतील. म्हणजे आपल्या कामाचं फळ आपल्याला आता इथून पुढे मिळायला लागणार आहे. ठीक आहे. म्हणजे कसं, जसं पैसा फार महत्त्वाचा असतो ना जीवनात. म्हणजे आता मी जेव्हा व्हिडिओ हे ब्लॉगिंग चॅनल सुरू केलं होतं ना, मग एकच व्हिडिओ टाकला नाही, दुसरा म्हणजे दुसरा तिसराच व्हिडिओ होता माझा की प्रत्येकजण विचारायचे मग हा मग आता किती रुपये मिळतात, किती रुपये मिळतात, किती रुपये मिळतात, पैसे मिळतात की नाही, पैसे सुरू झालेत की नाही. तर आता पण नाही मिळत, आता सुरू झालेत इन्कम. ठीक आहे. पण आता सुरू झाली तर बरं वाटतं ना जरा, एक एक टप्पा आपण पार करतोय. तर तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तुम्ही त्याला आहे ना एक हजार वॉच टाईम असतो, एक हजार वॉच टाईम लागत, सॉरी सॉरी एक हजार सबस्क्रायबर्स लागत असतात आणि चार हजार तास वॉच टाईम. तर एक हजार सबस्क्रायबर्स जे आहे ते आपण व्हिडिओ टाकतो तेव्हा ते नॉर्मली होऊन जातात, कारण रीच वाढत असते तर सबस्क्रायबर्स तेवढे पूर्ण होऊन जातात. पण वॉच टाईम चार हजार तास, म्हणजे चार हजार तास लोकांनी पाहिलं पाहायला हवं ते. तसे आपण कंटेंट टाकले तर मग त्याच्यावर जे वॉच टाईम येतो ना ते पूर्ण व्हायला हवं. ते जरा अवघड टास्क असतं, पण ते सुद्धा आपण पूर्ण केलेलं आहे. म्हणजे ते हां
वन पॉईंट सेवन के वर आपले झाले के सोडून.
हो, तर ते चार हजार तास जे आहे ना ते पूर्ण झाले. ते कंप्लीट कोणामुळे झाले, तर तुम्ही ते भरभरून पाहिलं, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओज पाहिलेत, ते इकडे जरा ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशनवरून असं कळतं. तर ते फार किचकट काम असतं. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात यूट्यूबमध्ये की या करा, त्या करा, अशा करा, तशा करा. फक्त व्हिडिओ टाकणे म्हणजे यूट्यूब चॅनल चालवणे असं नाही आहे. ठीक आहे. त्यामध्ये पण तुम्ही काय टाकता ते पण फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपला यूट्यूब चॅनल हा आता म्हणजे मॉनिटाईज झालेला आहे आणि खूप आनंद झाला. बऱ्याच दिवसापासून पाहत होतो मी कधी होते कधी होते कधी होते, तर झालं ते लवकरच. कसं आहे ना, पैसा महत्त्वाचा असतो, त्यामध्ये प्रकार असतात काही लोकांचे. जसं की बऱ्याच लोकांना असं पाहिजे की खूप सारा पैसा हवा, ज्यातून आम्ही गाड्या घ्याव्यात, मोठमोठे बंगले घ्यावेत, असं करावं तसं करावं. काही लोक म्हणतात की आम्हाला इतका पैसा हवा की गरजा पूर्ण व्हाव्यात आणि मुलाबाळांचं शिक्षण व्हावं आणि काही संकट आले तर त्यातला समोर जाता यावं, एवढा तरी पैसा हवा कमीत कमी. आणि एक कॅरेक्टर असं होतं ज्यांना मी विचारलं होतं की म्हटलं पैसा किती हवा माणसाजवळ, तर त्यांनी म्हटलं, त्यांचं असं म्हणणं होतं की मला तर जास्त काय पैसा नको, माझ मला फक्त एवढा पैसा हवा की माझी अंत्यविधी निघताना त्याला जो खर्च लागेल, म्हणजे एक काय पांढरं वस्त्र, काड लाकडं या ज्या जे काही अंत्यसंस्कार करताना जो काही खर्च लागेल तेवढा पैसा माझ्याकडे असला शेवटच्या वेळी तरी पुरेसा आहे. तर समाधानावर असते. पण आपण करत असलेल्या कामात आपण म्हणजे जे आवडीचं काम असतं त्यातून थोडंफार काही जरी जेव्हा यायला लागतं ना पैसे वगैरे, तर ते फार आनंदाचे क्षण असतात. तर आता इथून आपलं चॅनल Monitize झालेला आहे आणि तुम्ही देत असलेला प्रतिसाद, तुम्ही जे व्हिडिओज पाहणार आता इथून पुढे त्याचेसुद्धा आपल्याला थोडे थोडे पैसे यायला लागतील. तर तुम्ही व्हिडिओ आता जास्तीत जास्त शेअर करत चला, ठीक आहे. जे आवडतात तुम्हाला, म्हणजे जे वाटतं की तुम्ही तुमच्या स्टेटसवर वगैरे ठेवू शकता, Instagramला, स्टोरीजला, फेसबुकला वगैरे असं टाकू शकता, तर ते तुम्ही टाकत चला. चला तर ब्लॉगला सुरुवात करू. कालपासून अमित म्हणत होता पार्टी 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 पार्टी, म्हणजे आता काय सध्या आपल्याला पैसे आले नाही, पण तोंडगोड करू आपण, हो की नाही. पहिली चॉकलेट तुला की आईला? आईला देऊन टाकू आपण. हे घे, अभिनंदन खूप खूप तुझं. आता पैसे आल्यावर पाहू काय होतं ते. हो अमित, हे घे तुला. चला पार्टी हे आता सध्या छोटी मोठी पार्टी आहे की ना, आपण पैसे आल्यावर करू काहीतरी चांगलं.
हो. दादू ना आहे, दादू आणि जॉब गेले.
अरे यार हो ना यार. मित्रांनो शोकांतिका अशी आहे आजची की दादू नाही आहे, जो ज्याच्यामुळे म्हणजे आम्ही सुरुवातीला जेव्हा ब्लॉगिंग चालू केली होती ना तेव्हा दादू कंटिन्यू असायचा, दादूचे दादू ब्लॉगमध्ये असायचा आणि तो आवडायचा सुद्धा लोकांना पाहायला. पण दादू आज नाही आहे, दादू गेला आहे नागपूरला, त्याचे वॅकेशन सुरू आहे, काय क्रिसमसच्या सुट्ट्या, अच्छा हां, त्याच्यामुळे तो गेलेला आहे नागपूरला.
क्रिसमसच्या सुट्ट्या.
तिकडे तो खाणार चॉकलेट, परत आल्यावर देऊ आपण त्याला, ठीक आहे. आता आपण जाऊ बाहेर, ठीक आहे. जे भेटेल त्याला आज जरा तोंडगोड करू, काय चॉकलेट आहे आपल्या पाच सहा ते देऊन टाकू. हो रे, तुला बस झाली ना एक? चला अभिनंदन मित्रांनो, आता आपण जाऊ पुढच्या वाटचालीला. मला तिघाला काहीतरी चांगलं ऐकवतो मी, हो सांग. तर आज आहे मित्रांनो पन्नूचा बड्डे, हॅपी बर्थडे. हे तुला एक चॉकलेट, ठीक आहे, आणि तुला एक चॉकलेट, तुला एक चॉकलेट.
Thank you आदी भाऊ.
हे चॉकलेट कशासाठी असणार गेस करा.
तुम्ही जिंकून आले होत मला तेव्हा.
नाही नाही, व्हॉलीबॉल जिंकलो त्याच्यासाठी नाही, तू सांग.
यूट्यूबचे चॅनल काही असं
मला माहिती.
हा Monitize झाला. नाही रे, Monitize झाला.
Monetize.
हा channel Monitize झाला असं, शाबास. आणि बर्थडे पण आहे, आहे की नाही? चला चला चला. यांना खूप आतुरता होती की चॅनल कधी Monitize होणार, कधी Monitize होणार, हो की नाही?
बर्थडेच्या दिवशी नवीन
तुम्हाला वाटायचं ना असं की होते की नाही, होते की नाही, की बंद होऊन जाणार असं, कारण बरेच लोक असतात की चालू करतात मग नंतर बंद होऊन जाते. पण आपलं झालं Monitize आता, आता हळूहळू पैसे यायला सुरुवात होते, ठीक आहे. Happy birthday. मग संध्याकाळी बर्थडे केक कापायला येतो आम्ही पाच वाजता, ठीक आहे.
हो, पाचला पाचला आहे रे, पाचला. त्यांना सांगून देते.
हो येतो आम्ही, चल बाय.
बाय.
तर हे बा बाई, साईची मॅच सुरू आहे आणि मामा करतायत आराम. साईनं किती रन काढले?
अजून व्हायचे त्याचे आता येईल.
अच्छा हे हे आहे का?
दोन वर बाकी आहे.
किती दोन वर चार वर त्रेपन्न रन इतकं मारलं ते ना. किती सतरा मध्ये सदतीस काढलेत ना.
सिक्स.
हो ना, हे घ्या, तोंड गोड करा, चॉकलेट खा.
किटकॅट आणलं बापा सरत्या वर्षामध्ये, सरत्या वर्षामध्ये किटक्या
हा? किटक्या सरत्या वर्षामध्ये. अच्छा हा, उद्यापासून सरतं वर्ष आहे ना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि आपलं हे चॅनल Monitize झालं म्हणून जरा तोंड गोड असं आहे ते. तुम्ही तर पार्टी हो पार्टी घेणार का?
घेणारच आहे,
पण ते कसं, ते आता आपली तेवढी इन्कम आली नाही ना मामा. नाही तर ते असं होऊन जाईल, आपण पार्टी दिली तर घर में नाही दाना नामा पुऱ्या पकाना.
येईल ना आरामात. काही आले नाही का?
आता आता चालू होतात ते, हळूहळू हळूहळू येतील असं. फर्स्ट इनिंग याच्या आधी झाली का मॅच? हो की पहिलीच मॅच आहे?
एक एक हारले, एक जिंकले.
हम्म. तर भाई आता चाललो होतो आपण ग्रेसीचे पिल्ले पाहायला. चांगले मोठे झाले असतील. किती दिवस झाले त्याला?
बरेच दिवस एक महिना जवळपास म्हणजे
पंधरा वीस दिवस झालेत ना. हम्म. त्यांना वरती ठेवलेलं आहे असं, म्हणजे खाली काही टेन्शन नको.
बाबल्या मामा कलर मारत राहते, बाबल्या मामाचा कलर.
चालेल इकडे. बाबा अरे मस्त मोठे झाले पा भाई.
चला
हे सगळं बंद आहे इकडे, तर इकडे जास्त ते. आता तर चांगलेच झाले. हा टुकुर टुकुर वा.
चला बाहेर चला
या रे इकडे, या रे. अरे या इकडं. येतात ते ना.
चला.
ते काळा चांगला आहे, काळे दोन
एक मादी आहे ना.
ते ते दोन ब्लॅक आणि दोन ब्राऊन
या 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 खाली या. चला चल आजो.
भुंकतात का?
हो भुगतात
या रे इकडे. तर भाई पा किती छान झालेत ना आता, मस्त दिसायला लागलेत हे. चांगले ग्रेसी सारखे होतात. हा वाटत आहे असं त्यांच्यावर केस वगैरे चांगले आहेत असं. आणखी राहू दे आता काही दिवस, मग आणखी हे होऊन जातात ते. इतक्या लवकर द्यायचेच नाही. हो आरामात देता येईल. एकदम छान असे डोळे उघडलेत आता त्यांचे, मग नाहीतर आधी तर काही दिसत नाही, काय नाही, वेगळेच वाटतात.
किती डोळेच बंद असायचे.
हो चला. चालले तुम्ही
आम्ही चाललो मंदिरात. चल येत का?
चिंतामणीला?
हो.
नाही, मी नाही येत. नाही बाबा, नाही बाबा मोदीला. थांबा, तुम्हाला चॉकलेट देतो, माझ्याजवळ चॉकलेट आहे. थांबवा,
थांबतो चॉकलेट देतो जा. खरंच चॉकलेट देतात.
खरंच चॉकलेट देतो. कशासाठी?
कशासाठी?
आपला YouTube channel Monitize झाला त्याच्यासाठी.
अरे बापरे,
हे घ्या, आता पैसे येईल आपल्याला हळूहळू.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
अंकलला पाहिजे का चॉकलेट? की एकच बस झाली अंकल?
दे ना, अंकल पण खाते ते.
घ्या अंकलसाठी घ्या. आता हळूहळू पैसे येतील अंकल. असं सुरुवातीला आपल्याला खूप अडचणी गेल्या ना. खरंच येताय का घरी येताय की चालले तुम्ही? ठीक आहे, या या.
उद्या येईल उद्या, आज नाही, वेळ झाला.
हो जा मग, जा, थंडी आणखी. हो चला, येतो मी, जातो घरी, बाय.
चल बाय.
खाऊ खाऊ द्या ना चॉकलेट तर द्या. हो ना.
काय माहित आता ठेवलं.
दोन दोन्ही दोन्ही हाडपायच्या.
गोष्टीचं गोडतोंड तर करायला लागेल की नाही?
हो ना, मग काय, चालू द्या.
दोन्ही हातपायच्या मागे होती मी, तू काय?
<laughs> चला तर मित्रांनो, आता आलोत आपण घरी. आणि तर असे छोटे छोटे आनंद जे आहे ना, त्या आनंदांचं काय म्हणतात त्याला, छोटे छोटे जे असे आनंद मिळत असतात त्याचं पण आनंदोत्सव साजरा करणं गरजेचं असतं. म्हणजे एकदम मोठा आनंद असणं, मोठं काहीतरी घडलं असं काही नाही, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेणं हे सुद्धा आयुष्यात फार गरजेचं आहे. तर असाच आपला हा आनंदाचा दिवस थोडा आता हळूहळू हळूहळू येत राहतील, जसे जसे व्ह्यूज येतील, जसे जशी रीच वाढेल तसं. ठीक आहे, तर लवकरच भेटू आपण नवीन एका ब्लॉगमध्ये. उद्या परवा आता बरेच चांगले ब्लॉग्स येणार आहेत, तर तुम्ही सगळे ब्लॉग्स पाहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आवडतात ते शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि कसे वाटतात हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. ठीक आहे, चला तर लवकरच भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये.